श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीत संमिश्र निकाल, उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुका बिनविरोध. बीड शहरातल्या एक हजार दोनशे सोळा विकास कामांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ आणि लातूर कल्याण प्रस्तावित राष्ट्रीय महामार्गाचा मूळ मार्ग बीड जिल्ह्यातून नेण्याची खासदार बजरंग सोनवणे यांची मागणी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीत संमिश्र निकाल लागला. सहा नगराध्यक्षांपैकी बीड, परळी, किल्ले धारूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस, अंबाजोगाई आणि गेवराई इथं भाजप, तर माजलगावच्या नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार विजयी झाले. बीड नगरपरिषदेच्या चुरशीच्या लढतीत भाजपचे युवा नेते डॉ योगेश क्षीरसागर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते संदीप क्षीरसागर या दोघांना धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार प्रेमलता पारवे विजयी झाल्या. जिल्ह्यात विविध नगरपरिषदांच्या उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुका बिनविरोध पार पडल्या. बीड इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे विनोद मुळूक, परळी इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे कैसरराजा खान पठाण, अंबाजोगाई इथं राजकिशोर मोदी गटाचे दिनेश भराडिया, तर माजलगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सहाल चाऊस यांची बिनविरोध निवड झाली. उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बीड शहरातल्या सहकार संकुल भूमिपूजनासह पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या एक हजार दोनशे सोळा विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह विविध लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. पाटोदा तालुक्यातल्या गहिनीनाथ गड इथं संत वामनभाऊ महाराजांचा सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. वामनभाऊ महाराज यांचे विचार समाजाला अध्यात्म, सदाचार आणि एकोप्याचा मार्ग दाखवणारे तसंच काळाच्या ओघातही सुसंगत असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मांजरसुंबा महसूल मंडळातल्या मौजे मोरगाव इथं तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी अतिक्रमणासोबतच शेतातील रस्त्याची पाहणी केली. त्यांनी मंडळस्तरीय आढावा बैठक घेत शेतकऱ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या समस्या ऐकून घेतल्या. अतिक्रमण तसंच शेतातल्या रस्त्याच्या तक्रारी मिळताच त्यांनी कर्मचाऱ्यांसह जागेवर पाहणी केली आणि रस्ता खुला करून देण्याचं आश्वासन दिलं. विविध शासकीय प्रमाणपत्रे आणि लाभपत्रांचं वाटपही यावेळी करण्यात आलं. प्रशासन जर गावात उतरलं तर समस्या जागेवरच सुटतात असा विश्वास या उपक्रमातून निर्माण झाल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. लातूर कल्याण प्रस्तावित राष्ट्रीय महामार्गाचा मूळ मार्ग हा बीड जिल्ह्यातूनच जावा अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. त्यांनी याबाबतचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर केलं. या महामार्गामुळे जिल्ह्याच्या औद्योगिक, शेतीपूरक आणि आर्थिक विकासाला चालना मिळणार असून या महामार्गाच्या माध्यमातून व्यापार, उद्योग आणि रोजगार निर्मितीसाठीच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं सोनवणे यांनी या पत्रात नमूद केलं. बीड शहरात सुमारे अठ्ठावीस कोटी रुपये खर्च करून तारांगण आणि विज्ञान केंद्र उभारण्याची घोषणा पालकमंत्री अजित पवार यांनी केली होती. या कामास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. विज्ञान केंद्रामध्ये चार माहिती केंद्राचा समावेश असून तारांगणामध्ये विविध ग्रह, तारे, उल्का, आकाशगंगा आदींबाबतची दुर्मिळ माहिती मातृभाषेत मिळणार आहे. साक्षळ पिंपरी इथं भारतीय कापूस महामंडळ सीसीआय मार्फत खरेदी केंद्र सुरू होणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खरेदी केंद्र सुरू करण्याचे आदेश दिले.
बीडचे आमदार सुरेश धस यांनी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान यांची भेट घेऊन जिल्ह्यातल्या दुग्ध व्यवसायावर चर्चा केली. दुग्ध व्यवसायात वाढ होण्यासाठी उच्च प्रतीच्या गायीच्या बीजावर प्रतिबीज पाच हजार रुपये अनुदान देण्यात यावं, त्यासाठी जिल्हा नियोजन विभागामार्फत वार्षिक दोन कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी, अशी मागणी धस यांनी केली. तसंच आमदार धस यांनी बीड जिल्ह्यातल्या ग्रामीण रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरण्यासंदर्भात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सतीशकुमार सोळंके यांची भेट घेऊन चर्चा केली. खासदार बजरंग सोनवणे यांनी जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण दिशा समितीची बैठक घेतली. केंद्र शासनाच्या योजना जिल्ह्यात राबवताना सर्व यंत्रणांनी समन्वय राखणं आवश्यक असल्याचं ते यावेळी म्हणाले. बीड इथल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अर्थात आरटीओ ऑफिसच्या बांधकामासाठी तब्बल बारा कोटी रुपयांचा भरघोस निधी मंजूर झाला आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांनी यासंदर्भात पाठपुरावा केला होता. केज तालुक्यातल्या आनंदगाव इथल्या येडेश्वरी साखर कारखाना युनिट क्रमांक एक मध्ये चालू गळीत हंगामात अवघ्या चोपन्न दिवसात तब्बल चार लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचा महत्त्वाचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आला. कारखान्याचा बारावा गळीत हंगाम सध्या पूर्ण क्षमतेनं सुरू असून नियोजनबद्ध व्यवस्थापनामुळे गाळपाचं उद्दिष्ट वेगानं साध्य होत असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती जिल्ह्यात उत्साहात साजरी झाली. ठिकठिकाणी अभिवादन रॅलीसह विविध उपक्रम घेण्यात आले.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.